मेंदुरीत विकासाच्या नावाखाली मृत्यू, निकृष्ट काम, ठेकेदाराचा मुजोरपणा आणि एका घरचा दिवा मालवला. मेहेंदुरीत अपूर्ण कामाचा मृत्यूशी थेट संबंध. प्रवरा परिसरातील मेहेंदुरी रोडला पेव्हर ब्लॉकच्या अपूर्ण, निकृष्ट दर्जाच्या कामामुळे घडलेला अपघात एका निरपराध व्यक्तीचा जीव घेऊन गेला. मागील पाच महिन्यांपासून अर्धवट ठेवलेले काम, उघड्या साईडपट्ट्या व वारंवार सूचना असूनही ठेकेदाराकडून दुर्लक्ष या सर्व गोष्टींनी गंभीर स्वरूप घेतले आहे. चार दिवसांपूर्वीच त्याच रस्त्यावर किसन आरोटे यांच्या दुचाकीचा अपघात होऊन त्यांचा एक हात व एक पाय फ्रॅक्चर झाला. त्यांच्या मागे बसलेले पांडुरंग काशीनाथ आरोटे यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. या दुर्घटनेमुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप असून ठेकेदारावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची जोरदार मागणी होत आहे. शाळा, कॉलेज, हॉस्पिटलसाठी नागरिक याच रस्त्याचा वापर करतात, पण ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे रोज अपघाताची भीती निर्माण झाली आहे. निधी देणाऱ्या आमदारांनी याकडे लक्ष देणे अत्यावश्यक आहे, अन्यथा विकासाच्या नावाखाली अविकासाचा बळी गेलेल्यांची संख्या वाढणारच.
नमस्कार, Akole nine न्यूज मध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. मी आता उभा आहे मेंदुरी या ठिकाणी. या बाजूला मेंदुरीचा पूल आहे, या बाजूला मेंदुरी गाव आहे. या ठिकाणी तीन दिवसापूर्वी एक अपघात झालेला आहे. या ठिकाणी आमदार साहेबांनी अत्यंत सुंदर असा रोड दिलेला आहे, सिमेंट कॉन्क्रीटचा रोड दिलेला आहे. पण दुसऱ्या बाजूला पुन्हा आमदार साहेबांनी पेवर ब्लॉक बसवण्यासाठी या ठिकाणी पंधरा लाख निधी उपलब्ध करून दिलेला आहे. परंतु त्या ठेकेदारनी पाच महिन्यापूर्वी काम चालू केलं आहे. पाच महिन्यानंतर काही ठिकाणी काम केले, काही ठिकाणी तसंच पडलेले, खड्डे झालेले. या ठिकाणी इकडनं जर आपण बघू शकता, या ठिकाणी रोडला एवढी कपार पडलेली आहे. या ठिकाणी वाहने येतात, वाहनांना पुन्हा रोडवरती चढण्यासाठी अत्यंत धोकादायक झालेलं आहे. या ठिकाणी पांडुरंग आरोटे यांचा अपघाती निधन झालेलं आहे. दुसरी व्यक्ती किसन आरोटे हे देखील हात आणि पाय मोडल्यामुळे हे दवाखान्यात आहे. ग्रामपंचायतनी वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे. ठेकेदार कोणतेही काम करायला तयार नाही, ठेकेदार फोन उचलत नाही. ग्रामपंचायतनी त्यांच्यावरती मनुष्य गुन्हा दाखल करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आमदार साहेबांनी त्या ठेकेदारला ब्लॅकलिस्टमध्ये टाकावं. आमदार साहेब, तुम्ही प्रत्येक गावाला सध्या निधी देत आहे, पण समजा तुम्ही एका बाजूला निधी देत आहे, दुसऱ्या बाजूला ठेकेदार काम करत नाहीये, त्याचे शिंतोडे पुन्हा तुमच्यावरतीच उड उडाले जातात. त्यामुळे आमदार साहेब, तुम्ही त्या ठेकेदारला फोन करा, जे करायचं ते काम करा, पण हे काम पुढच्या दोन चार दिवसात होणं अत्यंत गरजेचं आहे. या ठिकाणी हॉस्पिटल आहे, दोन्ही बाजूला शाळा आहे, इथे येणारी जाणाऱ्यांची वर्दळ खूप मोठ्या प्रमाणावर आहे. या हॉस्पिटलमध्ये बहिरवाडी असेल, शरणखेल असेल, मेंदुरी असेल, पिंपळगाव असेल, इंदोरी असेल, रुंबोडी असेल, म्हाळादेवी असेल किंवा पिंपळगावचा व- वरचा भाग असेल, या ठिकाणी अत्यंत जास्त प्रमाणात लोक येत असतात हॉस्पिटलमध्ये आणि अत्यंत छोटा रस्ता आहे, साईडला ठेकेदारांनी खोदून ठेवलेला आहे. वारंवार या ठिकाणी अपघात होत आहे. गावचा एक मनुष्य गेलेला आहे, पुन्हा अजून मनुष्य जाणे.
मी मेहेंदुरी गावचा रहिवासी असून, वयोवृद्ध रहिवासी असून या गावाचे या या रस्त्याचे काम जे चालू आहे तर हे निकृष्ट दर्जाचं चालू आहे आणि या ठेकेदाराने खड्डे, रेतीचे ढीग आणि हे ब्लॉक टाकलेले रस्त्याच्या आजूबाजूला, त्यामुळे वयोवृद्ध माणसांना, आमच्यासारख्या माणसांना त्रास होतो, अपघात होतात, काहींचे दुखापत होते. तर शासनाने या ठेकेदाराकडे कठोर अशी कारवाई करावी आणि हे राहिलेलं अपूर्ण काम आमच्या वयोवृद्ध माणसांना त्रास न होईल असं करावं ही नम्र विनंती. नमस्कार.
मी मौजे मेहेंदुरी ग्रामपंचायत सरपंच, माझ्या अमित भाऊसाहेब येवले, माझ्या गावातील प्रमुख रस्ता मे प्रवराच्या पुलापासून ते मेहेंदुरी गावापर्यंत जो रस्ता आमदार साहेबांच्या निधीतून कॉन्क्रीट रोड मंजूर झाला व पूर्णही झालेला आहे. सदर रस्त्याच्या दुतर्फा पेव्हिंग ब्लॉकचं काम पंचवीस पंधरा मधून ग्रामविकास खात्यामार्फत मंजूर करण्यात आले होते. सदर रस्त्याचे काम फत्तू सय्यद शेख अशा ठेकेदारांनी घेतलेले असून सदर रस्त्याचे काम गेल्या पाच महिन्यांपासून रखडलेले आहे. सदर काम सुरू असताना आम्ही वारंवार त्यांना सूचना केल्या होत्या. महादेवीची यात्रा असेल, आमच्या गावची यात्रा असेल, या सर्व यात्रांच्या वेळी इथं वर्दळ असते व समोर इतर पुढील पाच दहा गावांचा गावांना जोडणारा हा रस्ता असल्यामुळे प्रमुख वाहतूक ह्या रस्त्याने होत असते. तरी सदर रस्त्याच्या कडेनी सहा इंचाचा खड्डा करून ठेवणे धोकेदायक आहे. तरी आपण लवकरात लवकर हे योग्य ते काम पूर्ण करावे योग्य पद्धतीने, याची वारंवार त्यांना सूचना केल्या, वारंवार त्यांना विनंती केली, त्यांना जाऊन भेटलो, अनेक वेळा त्यांना बोलवण्यात आलं. आता अशी परिस्थिती आहे की ते आम्हाला पाहून थांबतही नाहीत, आमचा फोनही उचलत नाहीत आणि सदरचे काम बऱ्याच महिन्यां पाच महिन्यांपासून बंद ते बंदच आहे. सदर ठिकाणी एक ना अनेक अशा अपघाताच्या घटना घडल्या. काही जण पडले, काहींच्या हाताला, काहींच्या डोक्याला, काहींच्या पायांना मुक्का मार किंवा मार लागला होता. परंतु मागच्या आठवड्यात आमचे आदरणीय पांडुरंग बाबा हे इथून जात असताना एका दुचाकीवरती मागच्या सीटवर बसलेले असताना ती दुचाकी सदरच्या वाळूच्या ग्रीडच्या ढिगावरती चढून सरकल्यामुळे अपघात झाला व त्या अपघातात वाहन चालक गंभीररित्या जखमी असून आणि मागे बसले आमचे पांडुरंग बाबा हे जागेच मृत्यू पावलेले आहेत. सदरची घटना फार मोठी आहे आणि यानंतर सुद्धा आम्ही ठेकेदाराला वेळोवेळी कॉन्टॅक्ट करून बघितलंय. गेल्या दहा दिवसात आम्ही प्रचंड वेळा त्याला त्याला फोन करून त्याच्या घरापर्यंत जाऊन त्यांना संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु सदर माणूस आम्हाला ना भेटलाय ना इथं येऊन काही कामाची चौकशी करतोय ना काम करतोय. त्यामुळे ह्या रस्त्याच्या कामाबद्दल करावी ती तक्रार कोणाकडे आणि कोण आम्हाला न्याय देणार यासाठी ही
खरं तर आमदार साहेबांनी तुम्हाला रोड पण दिलेला आहे.
विनंती.
एका बाजूला सिमेंट कॉन्क्रीटचा अत्यंत चांगला रोड दिलेला आहे, दुसऱ्या बाजूला जे काही पेवर ब्लॉक बसवायचं काम चालू आहे ते पण ग्रामपंचायतकडून होत नाही. ग्रामपंचायतनी पाठपुरावा केलेला आहे का यासाठी?
ग्रामपंचायतने अनेकदा पाठपुरावा केलाय. पहिल्या दिवसापासून प्रत्येक गोष्टीसाठी त्यांना सहकार्य, मदत, त्यांना हवी ती गोष्ट इथं आम्ही त्यांना मदत केलेली होती, परंतु सुरुवातीपासूनच त्यांनी काम अजिबात चालू ठेवलेलं नाही व्यवस्थित. एक दिवस काम करायचं, चार दिवस गायब व्हायचं, माणसांची नावं सांगायचे, हे भेटलं नाही ते भेटलं नाही. सुरुवातीला आम्हाला वाटलं ठीक आहे, ठेकेदाराला अडचणी असतात, होईल काम, पण सदर काम अजिबात त्याला गती तर नाहीच नाही, परंतु इतक्यावर इतकं धोकादायक पद्धतीने ते उकरून ठेवल्यामुळे इथे अनेक अपघात झालेले आहेत.
या ठिकाणी गावातील एका व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे, एक एक व्यक्ती हॉस्पिटलमध्ये आहे. तर तुम्ही काय तक्रार करणार आहे? मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करताय का?
सदरचा निर्णय सर्वानुमते जो होईल तो घेऊ घ्यायलाच पाहिजे. सदर ती योग्य कारवाई व्हायलाच पाहिजे.
आणि सदरचा निर्णय सर्वांनी जर घ्यायचा आहे तर ग्रामपंचायतीचे सरपंच म्हणून प्रमुख मागणी तुमची काय असणार आहे?
प्रमुख मागणी हीच असणार आहे की घडलेल्या घटनांसारखी पुन्हा कुठलीही घटना घडता कामा नये. झालेल्या घटनेबाबत गांभीर्य सदरच्या व्यक्तीने, जबाबदार व्यक्तीने घ्यायला हवं.
नमस्कार. पाच महिन्यापूर्वी, पाच सहा महिन्यापूर्वी विधान परिषद निवडणुकीच्या आधी ग्रामविकास विभागाअंतर्गत पंचवीस पंधरामधून पेविंग ब्लॉकचं काम पंधरा लाखाचं या ठिकाणी मंजूर करण्यात आलं होतं. त्या ठिकाणी इलेक्शन झाल्यानंतर त्याचं एस्टिमेट झालं, वर्क ऑर्डर देण्यात आली आणि सदर काम ज्या ठेकेदाराने घेतलंय त्यांनी पाच महिन्यापूर्वी हे काम सुरू केलेलं आहे. काम अतिशय निकृष्ट दर्जाचं, परंतु विकास काम होत असताना गावची एकी होती आणि गावाने त्याला वेळोवेळी सूचना करून की बुवा कामात लक्ष घालून त्याला काही सूचना केल्या. वरिष्ठ लोकांनी जे ज्येष्ठ नागरिक आहे त्यांनी सूचना केल्या, परंतु ठेकेदार इतका मगरूर होता की त्यांनी त्याबाबत कुठलंही लक्ष दिलं नाही आणि गावाला न जुमानता त्यांनी अर्धवट स्वरूपाचं काम केलेलं आहे. परंतु त्याला तरी देखील गावाने सहकार्यच केलं, आतापर्यंत वेळोवेळी विनंती केली आणि काम होऊन जाऊन द्या या भावनेतून लोकांनी त्याच्याकडे कानाडोळा केला. परंतु दुर्दैव असं की ठेकेदारांनी गावची कुणी काही बोलत नाही किंवा काही सहकार्य करत नाही म्हणून त्यांनी त्या गोष्टीचा गैरफायदा घेऊन अतिशय निकृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी केलं. आणि काम तर निकृष्ट दर्जाचं केलंच, परंतु तुम्ही या ठिकाणी पाहू शकाल की ते काम वीस वीस तीस तीस फुटावर अर्धा अर्धा ठिकाणी खोदून ठेवलेलं आहे आणि ते ग्रीडचे ढीग त्या ठिकाणी रस्त्याच्या बाजूला टाकले आहेत. आपण जर पाहिलं तर त्या दुसऱ्या बाजूने प्रचंड मोठी दरी आहे आणि पेविंग ब्लॉक अर्ध्या बाजूने बसवलेले आहेत आणि याच्या याच्यामुळे त्या त्याची लाईन व्यवस्थित नसल्यामुळे खटकी पडलेली आहे आणि या ठिकाणी दर आठ दिवसाला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अपघात होतात. मागच्या महिन्यात शरणखेलचे दोन मुलं या पेविंग ब्लॉकवरून घसरून पडले. त्याच्या आधी पिंपळगावचे काही ग्रामस्थ घसरून पडल्यात. बिडी कामगार ज्या महिला आहे या ठिकाणी जातात तर त्या देखील या ठिकाणी गाडीवरून घसरून पडल्यात. आणि दुर्दैवाची बाब मागच्या आठवड्यात की आमच्याच गावचे वय वृद्ध पांडुरंग बाबा आरोटे आणि किसन आरोटे या ठिकाणी दुचाकीवरून जात असताना पुढून टेम्पो आला आणि म्हणून त्यांनी गाडी साईडला घेतली असताना त्या ढिगाऱ्यावरून गाडी गेली आणि ती गाडी घसरून पडली. घसरून पडल्यानंतर ते पांडुरंग बाबा जे डोक्यावर मागच्या बाजूला पडले ते या खटकी आदळले आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. आम्ही मागील महिन्यात देखील ग्रामसभा घेऊन ग्रामसभेने देखील बावीस पाच रोजी पीडब्ल्यू डी अधिकाऱ्यांना या ठिकाणी पत्र दिलेलं आहे की आपण त्या ठेकेदारावर योग्य ती कारवाई करावी. परंतु पीडब्ल्यूडीचे अधिकारी देखील आता देखील आम्ही कडाळे साहेबांना फोन केला, ते म्हणतात ते पाहतात, ते पाहतो करतो, त्याला नोटीस काढतो. परंतु माझं या ठिकाणी त्या प्रशासनाला देखील म्हणणं आहे की आपण पाहतो करतो, आता आतापर्यंत तर काहींचे हात मोडलेत, पाय मोडलेत, आता एखादा जीव जरी जीव गेलाय, परंतु आता देखील.
गावचा.
नाही नाही ना.
मी माधव दामोदर बंगाळ, माजी मुख्याध्यापक म्हणून सेवेत होतो. मेहेंदुरी ते इंदुरी या दोन रस्त्यांना जोडणारा मेहेंदुरी गावातील हा जो रस्ता दोन वर्षापूर्वी कॉन्क्रिटीकरण झालं आणि कॉन्क्रिटीकरण झाल्यानंतर पेवर ब्लॉकचं काम या ठिकाणी पाच महिन्यापासून सुरू आहे. सुरू झालं त्यावेळेसही ते काम निकृष्ट दर्जाचंच होतं, तरी ग्रामस्थ म्हणून काम होतंय, चांगलं काम होतंय म्हणून कोणी त्या कामाला या ठिकाणी विरोध केलेला नाही. मेहेंदुरी गावामध्ये जवळपासच्या चार ते पाच गावांना मिळून एक या ठिकाणी <clears throat> एक दवाखाना आहे आणि त्या दवाखान्यामध्ये <clears throat> दररोज शे पाचशे लोकांची वर्दळ असते. अशा या रस्त्यावर पेवर ब्लॉकचं काम चालू आहे. पाच वर्ष झाले, सॉरी पाच महिने झालेत तरी ते काम पूर्णत्वाला गेलेलं नाही. ग्रामपंचायतने वेळोवेळी दखल घेऊन त्या ठेकेदाराला विचारपूस केली, परंतु तो ठेकेदार जो आहे अत्यंत मगरूर स्वरूपाचा तो ठेकेदार आहे. अजून काही पेवर ब्लॉक येऊन पडलेले आहेत तरी काम या ठिकाणी पूर्ण करत नाही आणि असे काम पूर्ण न झाल्यामुळे नेहमी वर्दळीचा रस्ता असल्या कारणानं या ठिकाणी जास्तीच्या प्रमाणात या ठिकाणी अपघात होऊ लागलेले आहेत. दोन तीन <clears throat> दोन तीन महिन्यापूर्वी दो साधारणपणे तीन ते चार जणांचे अपघात या रोडवर या ठिकाणी घडलेले आहेत. आणि मागच्याच या ठिकाणी आठवड्यामध्ये आमच्या गावचे वयोवृद्ध पांडुरंग काशीनाथ आरोटे आणि किसन पांडुरंग आरोटे हे दोघे या ठिकाणी या रस्त्यावरून जात असताना आज बाजूलाच या ठिकाणी या मगरूर अशा या ठेकेदारानं वाळूचे ढीग या ठिकाणी टाकलेले आहेत. त्या ढिगावर या ठिकाणी पडून या ठिकाणी आमचे पांडुरंग काशीनाथ आरोटे यांचं निधन झालेलं आहे आणि त्यांच्याबरोबर असणारे किसन पांडुरंग आरोटे यांचाही या ठिकाणी हात आणि एक पाय मोडलेला आहे. अशा प्रकारची परिस्थिती असताना सुद्धा प्रशासन कोणत्या प्रकारची कारवाई या ठिकाणी करत नाही याचा आम्हा ग्रामस्थांना या ठिकाणी दुःख होत आहे. तरी याबाबत या ठिकाणी न्यूज चॅनलच्या वतीनं दखल घेऊन या या कामाची अपूर्ण अपूर्ण कामाची माहिती या ठिकाणी प्रशासनाला द्यावी अशा प्रकारची विनंती करतो. धन्यवाद.
Akole nine न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील चासकर, मेहेंदुरी.
ग्रामीण तरुणांसाठी सुवर्ण संधी. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन Akole nursing कॉलेजमध्ये प्रवेश सुरू. विद्यार्थी व विद्यार्थिनी यांना आरोग्य क्षेत्रात करिअर घडवण्याची उत्तम संधी. कमी खर्चात उत्कृष्ट शिक्षण, शंभर टक्के नोकरीची हमी आणि अनुभवी मार्गदर्शन ही तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक सुवर्णद्वार आहे. जी एन एम कोर्ससाठी प्रवेश सुरू, जागा मर्यादित. मोफत मार्गदर्शन, उत्तम हॉस्पिटल सुविधा, मुलींना वसतिगृह, नोकरीची हमी. वेळ घालवू नका, आजच संपर्क करा. चौऱ्याण्णव वीस पंच्याऐंशी साठ सोळा, त्र्याण्णव शून्य नऊ चौदा एकोणसाठ शून्य नऊ आणि शहाण्णव तेवीस ब्याण्णव एकाहत्तर सत्याहत्तर.
पहिला विश्वास, शेवटची आशा. हरिश्चंद्र multi specialist hospital, Akole. सर्पदंश व इतर विषबाधा, डायलिसिस, लॅबवर ब्लड स्टोरेज, रक्तसाठा, स्त्रीरोग, बालरोग, चोवीस तास सेवा, स्वच्छ व सुसज्ज सुविधा, कॅशलेस उपचार, महात्मा ज्योतिबा फुले योजना अंतर्गत रुग्णसेवा. डॉक्टर एम के भांडकोळी, डॉक्टर सौ ज्योती भांडकोळी. जी एन एम कॉलेजचे ॲडमिशन सुरू. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन, आरोग्य सेवेची सुरुवात इथूनच. हरिश्चंद्र हॉस्पिटल, जीव वाचवण्याचं ठिकाण. संपर्क ब्याण्णव सव्वीस बावन्न साठ सोळा.